जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. कोणीतरी बाळकृष्ण महाराज वसंतगडकर म्हणून आहेत, त्यांनी जगद्गुरू तुकोबारायांच्या वैकुंठ गमनावर प्रश्न उभे केले. हे प्रश्न उभे केल्यानंतर त्यांना बऱ्याचशा लोकांनी फोन केले. हरिभक्त परायण आणि वारकरी संप्रदायाशी निष्ठावान लोक जी आहेत, श्रद्धावान लोक जी आहेत, त्यांना खडसावलं, त्यांना जाब विचारला. इथं दोन प्रश्न उपस्थित होतात. पहिला प्रश्न आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं काय? नारदाच्या गादीवर उभं राहिल्यानंतर जेव्हा एखादा व्यक्ती बोलायला लागतो तेव्हा त्याला विज्ञानवादाच्या नावाखाली असे चिकित्सा करण्याचा अधिकार नाही का? पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न आहे की विज्ञानवाद, व्यावहारिकता, विज्ञानवाद हे शब्द वसंतगडकर महाराजांनी सुद्धा वापरले, त्याच्याबद्दल काय? वसंतगडकरांवर टीका करण्याच्या पूर्वी हे दोन प्रश्न उपस्थित केले जातात, खास करून डाव्या वामपंथी लोकांकडून. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावानं बोंबलत येणारी जी लोक असतात, नारदाची गादी जरी असली तरी तिथे विवेक, विवेकवाद, चिकित्सा याला थारा असू नये का, हा प्रश्न असतो. तर या दोन्ही आणि इतरही बरेचसे शंका आशंका आहेत, त्याचं एक उत्तर देण्याचा किंवा त्याचा उहापोह करण्याचा मी प्रयत्न करतो. पहिली गोष्ट आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्य. नारदाच्या गादीला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे का? मी खूपदा बोललोय की कीर्तन हे प्रबोधनाचं माध्यम नाहीये. आता हे वादग्रस्त आणि आक्षेपार्ह विधान आहे बऱ्याचशा लोकांसाठी. कीर्तनातून प्रबोधन करायचं नाही म्हणजे लोककलेतून, तमाशातून सुद्धा लोक प्रबोधन करतात, मग कीर्तनातून का नाही? पहिली गोष्ट, प्रबोधन आणि परमार्थ ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. प्रबोधन हे सामाजिक असतं, परमार्थ हा पारलौकिक असतो. सामाजिक प्रबोधन करण्यासाठी कवी संमेलनापासून ते व्याख्यानांपर्यंत, भाषणांपर्यंत अनेक माध्यमं आपल्याकडे उपलब्ध आहेत. कीर्तनाची मर्यादा संत सज्जनांनी घालून दिलेली आहे आणि ती मर्यादा वारकरी संप्रदायाने स्वीकारलेली आहे. एखादं कुठलंही व्यासपीठ असो किंवा कुठली गादी असो, त्या गादीच्या स्वतःच्या जर का मर्यादा असतील, ती जर का परंपरा असेल ती पाळल्या गेली पाहिजे. ती का पाळल्या गेली पाहिजे याचं एक साधं उदाहरण तुम्हाला देतो, जे मी वारंवार देत असतो. स्थानानुसार तुमच्या अभिव्यक्तीमध्ये बदल पडतो. तुमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे स्थान किंवा काळ सापेक्ष आहे. याचं एक साधं उदाहरण म्हणजे की मी घरी बरमुडा घालतोय, टी शर्ट घालतोय, चड्डी बन्यांवर मी फिरतोय, हा माझ्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग जरी असला तरी सार्वजनिक ठिकाणी मी तसं जाऊ नये किंवा न्यायालयामध्ये मी तसं जाऊ नये, पोलीस ठाण्यामध्ये मी तसं जाऊ नये, ही झाली मर्यादा. ही त्या स्थानाची मर्यादा आहे. कुठल्या काळात आहे मी, कुठल्या स्थानात आहे, कुठे उपस्थित आहे, या सगळ्या गोष्टींवरती गोष्ट अवलंबून असते. न्यायाधीशाला त्याचा मान सन्मान द्यावा लागतो. राष्ट्रपती भवनामध्ये सुद्धा मी चड्डी बन्यान घालून जाऊ शकत नाही. मी काय स्वतः हे बाळकृष्ण महाराज सुद्धा जाऊ शकत नाही, त्यांची इच्छा असली तरी.
जसं त्या स्थानाचं एक महात्म्य आहे तसं नारदाच्या गादीचं एक महात्म्य आहे. नारदाच्या गादीवर गेल्यानंतर सगुण चरित्रे परमपवित्रे सादर बंदावी ही मर्यादा आपल्याला घालून दिलेली आहे. नरस्तुती कथेचा विकारा हे नको दातारा घडू देऊ. कुठल्याही पद्धतीची तिथं नरस्तुती होता कामा नये, अनेकांच्या गप्पा तिथं होता कामा नये. तिथे तुम्हाला लोकांना नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. तिथे तुम्हाला लोकांना पारमार्थ पारमार्थिक त्यांची ओढ वाढवायची आहे, परमार्थ त्यांना सांगायचं आहे आणि तिथे त्यांना नाम महात्म्य सांगायचं आहे. अठ्ठावीस अभंग माऊली ज्ञानोबारायांनी लिहिलेले आहेत. कशासाठी? हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. इथे अभिव्यक्तीचा प्रश्नच उद्भवत नाही, इथं मर्यादेचा प्रश्न आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा उपयोग करून तुम्ही ज्या पद्धतीने आजकाल नारदाच्या गादीचा उपयोग स्टँडअप कॉमेडीपासून ते प्रबोधनाच्या नावाखाली वामपंथी आणि डाव्या लोकांची विचारसरणी समाजामध्ये रुजवण्यासाठी तुम्ही करताय, तर ते नारदाची गादी त्याच्यासाठी उपयुक्त नाही आहे, किंबहुना तो त्या गादीचा अपमान आहे. तिथे वाचा बोले वेदनीती करू संती केले ते. तिथे धर्म, धर्मानंतर परमार्थ, नाममार्ग, हरिनामाचं चिंतन, भजन, संकीर्तन ह्याच गोष्टींवर तिथं भाष्य केलं गेलं पाहिजे. ही त्याची मर्यादा आहे. तुम्हाला ती मर्यादा मान्य नाही तर ती बदलण्याचा तुम्हाला अधिकार नाही. हजारो वर्षाची ही वारकरी संप्रदायाची परंपरा आहे, भक्ती मार्गाची, ही भक्ती संप्रदायाची ही चळवळ आहे, ही परंपरा आहे, ती बदलण्याचा तुम्हाला अधिकार नाही. अभिव्यक्तीच्या नावाखाली असला गोंधळ बौद्ध भिक्खू घालत नाहीत, खास करून तिबेटमधले झेन बुद्धिस्ट. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली असला गोंधळ इस्लाममध्ये घातला जात नाही, ख्रिश्चॅनिटीमध्ये घातला जात नाही, शिखांमध्ये घातला जात नाही. हा गोंधळ आम्ही का सहन करावा हा मोठा प्रश्न आहे. तर सर्वप्रथम अभिव्यक्ती अभिव्यक्ती म्हणून बोंबलणाऱ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी की अभिव्यक्ती ही नारदाच्या गादीच्या बाहेर असते. नारदाच्या गादीच्या मर्यादा शांतीब्रह्म एकनाथ महाराजांपासून माऊली ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबारायांनी त्या गादीवरच्या मर्यादा आपल्याला सांगून ठेवलेल्या आहेत. त्याच्या बाहेर जर तुम्हाला कीर्तन करायचं असेल, म्हणजे तुम्हाला संत सज्जनांचा अपमान करून त्या संत सज्जना सज्जनांचं वाङ्मय तुम्हाला समाजाला सांगायचं असेल, तर तुम्ही एकतर आम्हाला मूर्ख समजताय किंवा तुम्ही मूर्ख आहात, किंवा तुमचं घरचं डाळ भात रोटी जी आहे, तुमची जी उपजीविका आहे ती बारामतीतून आलेल्या धान्याच्या पोत्यांवर चालते असं समजण्यास हरकत नाही. दुसरा प्रश्न इथे आहे तो म्हणजे विज्ञानवादाचा. हे विज्ञानवाद विज्ञानवादाचं खूळ जे तुम्ही त्या नारदाच्या गादीवरून लोकांना सांगत असता, तुम्ही जर का वारकरी संप्रदायाचा वसा घेतलेला आहे आणि वारकरी संप्रदाय तुम्हाला मांडायचा आहे, तो जर का व्यावहारिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर का तुम्हाला मांडायचा आहे, तर सर्वप्रथम आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की विज्ञानाच्या कसोटीवर कुठलाही संप्रदाय, कुठलाही पंथ, बरेच लोक म्हणतात की बौद्ध धर्म विज्ञानावर आधारलेला आहे, जैन विज्ञानावर, कोणताही कोणताही जगातला पंथ, कुठलाही पंथ याचा विज्ञानाची काडीचाही संबंध नाही. बरेच लोक याच्यात आक्षेप घेतील, त्यांनी धम्मपद वाचून घ्यावं, त्रिपिटक वाचावं, तर बऱ्याचशा गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, मला त्याच्यात पडायचं नाहीये.
जातक कथा वाचाव्या. या जगातला कुठलाही पंथ हा विज्ञाननिष्ठ, विज्ञाननिष्ठा काय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. विज्ञान म्हणतं, विज्ञान म्हणतं, विज्ञान तुमच्या कानात येऊन सांगतंय का? विज्ञान तुम्हाला रस्त्यात भेटलंय का? विज्ञान म्हणतं काय असतं? विज्ञानाला स्वतःच्या मर्यादा आहेत. विज्ञान स्वतः काहीच म्हणत नाही, वैज्ञानिक म्हणतात. त्या वैज्ञानिकांची मतं असतात, त्या मांडलेल्या मतांवर त्यांची प्रतिमतं सुद्धा असतात. एखाद्या वैज्ञानिकाने एखादं मत मांडलं तर ती थेरी प्रूव्ह करावी लागते. ॲटम जो अनुवाद आहे, जी ॲटमची थेरी आहे, याच्यावर वेगवेगळ्या संशोधनासाठी वेगवेगळ्या वैज्ञानिकांना नोबेल पुरस्कार भेटलेला आहे. पण प्रत्येकाने स्वतःपासून आधीच्या वैज्ञानिकापासून वेगळं मत मांडलेलं आहे. म्हणजे मेडिकल सायन्स, वैद्यकीय विज्ञान असो, भौतिक विज्ञान असो, प्रत्येक विज्ञान त्याच्या बऱ्याचशा संकल्पना बदलत राहतात. एक उदाहरण मी वारंवार देत असतो सलमान खानचं. त्याचा एक जुना इंटरव्ह्यू होता, त्यामध्ये तो सांगतो की त्याचा डायटिशियन त्याला बावीस चपात्या खायला सांग सांगायचा. अलीकडे तो सांगतोय की माझा डायटिशियन मला नो कार्ब डाएटवर ठेवतो. बावीस चपात्यांपासून तर नो कार्ब म्हणजे चपाती सोडून देण्यापर्यंत वैद्यकीय विज्ञानाच्या धारणा आणि संकल्पना बदलल्या. विज्ञानाच्या संकल्पना वारंवार बदलत असतात. तोंडाला मास्क लावून कोविड होत नाही याला काही प्रमाण नसताना पाच पाचशे रुपये दंड, पाचशे ते हजार रुपये, दोन हजार रुपये दंड सरकारने वसूल केला. कुठलंही प्रमाण याला नाही. वैज्ञानिक अंधश्रद्धा समाजामध्ये सगळीकडे पसरलेली आहे. विज्ञान निष्ठतेतून जर का तुम्हाला गाथा Dnyaneshwari बघायची असेल तर पाठीवर मांडे भाजणे, भिंत चालवण्यापासून तर जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथा बुडवणे किंवा सदेह वैकुंठगमन, सगळ्या गोष्टींवर तुम्ही प्रश्न उभे करू शकता. एवढंच नव्हे तर गाथेतल्या प्रत्येक प्रमाणावर तुम्ही प्रश्न उभे करू शकता. प्रत्येक प्रमाणावर जगद्गुरु तुकाराम तुकोबाराय चिंतामणीचा उल्लेख करतात, परिसाचा उल्लेख करतात, ह्या गोष्टी अस्तित्वात आहेत का? प्रारब्धाचा उल्लेख करतात. पुंडलिक हा युगे अठ्ठावीस हा विटेवर उभा आहे, याचं तुम्हाला तुमच्याकडे प्रमाण आहे का? याची वैज्ञानिक चिकित्सा करा. एखादा व्यक्ती अठ्ठावीस युग कसा काय उभा राहू शकतो विटेवर? हा सगळा श्रद्धेचा भावनेचा भाग आहे. इथे हे महाराज बोलताना स्वतःच म्हणतात की याचा आध्यात्मिक अंग वेगळा आहे, याला आध्यात्मिक, मग ते आध्यात्मिक अंग तुम्ही लोकांना समजून सांगा. व्यावहारिकपणा सांगण्यासाठी लोक तुम्हाला मूर्ख वाटतात का? आम्ही येडे बसलोय का इथे की पाण्यात गाथा बुडवल्यानंतर ती कशी काय तरंगणार, कागद ओला होतो हे आम्हाला माहित नाही का? हे साधी व्यावहारिकता, हे साधं विज्ञान आम्हा आम्हाला माहिती माहिती नाही का? लोक भाबडी आहेत का इथं बसलेली? लोक त्या कथांवर नाही तर त्या कथेमागच्या बोधावर, आकाश तत्वाशी जगद्गुरु तुकोबारायांची एकरूपता, त्या तत्वावर लोकांचा विश्वास आहे. त्या तत्वाशी छेडखानी करण्याची, अरे गाथा बुडाल्याच नाही तर का साधा कागद तुम्ही भिजून ठेवला तरी तो त्याची अक्षरे टिकतील का? लोक तुम्हाला खोळी वाटतात आणि तुम्ही एकटे शहाणे आहेत का? भीष्माचार्य वक्ते बाबा यांनी, हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज वक्ते बाबा यांनी या गोष्टीचं कधी केव्हाच खंडन करून ठेवलेलं आहे. अरे एकादशीसाठी तरी तुमच्याकडे वैज्ञानिक प्रमाण आहे का? पंधरा दिवसे एक एकादशी काना करीशी व्रत सार, काय तुझा जीव जातो एक दिवसे फराळाचे मिशे धनी घेतो. जगद्गुरु तुकोबारायांनी फराळाचा सुद्धा निषेध केला आहे. ह्या महाराज एकादशी धरत असेल का?
कुठली गोष्ट आहे गाथेतली जी विज्ञानाच्या कसोटीत बसते? कोण जाणो कैसे परी प्रारब्ध ते ठेवा उरी. प्रारब्ध तुमच्या विज्ञानाच्या कसोटीत बसतंय का? गाथा ज्ञानेश्वरीची कुठलीही गोष्ट विज्ञानाच्या कसोटीत तुम्हाला का बसवायची आहे? तुम्ही ज्या आयामामध्ये आहात, आंबेडकरी चळवळीमध्ये असताना तुम्ही आंबेडकरी व्यासपीठाहून आंबेडकरी विचारांची प्रताडणा करू शकत नाही. तसं केलं तर तुमच्या तोंडाला कान काळं फासून तुमच्या गाढवावरून धिंड काढतील. ही आक्रमकता वारकरी समाजामध्ये लोप पावल्यामुळे वारकऱ्यांच्याच नारदाच्या गादीवर बसून वारकरी समाजाचीच मापं काढण्यापर्यंत यांची मजल गेलेली आहे. तुम्हाला मापं काढायची आहे तर ती नारदाची गादी त्याच्यासाठी योग्य नाही आहे. तुम्ही विज्ञानाच्या गप्पा करताय, तुमचं स्वतःचं गणित बघितलं का कसं आहे? तर काय तर म्हणे जगद्गुरु तुकोबारायांनी स्वतः सांगितलंय की चार कोटी चौतीस लाख चार कोटी एक लाख चौतीस हजार ओव्या सॉरी अभंग जगद्गुरु तुकोबारायांनी लिहिलेले आहेत. आता या महाराजांचं गणित बघा काय आहे. तीनशे पासष्ट दिवस जर का एका वर्षात पकडली, जे काय आहेतच, पकडायची गरज नाही. जगद्गुरु तुकोबारायांचं आयुष्य पन्नास वर्ष पकडलं आणि पहिल्या वय वयाच्या पहिल्या वर्षीपासून जरी ते अभंग लिहितात असं जरी आपण पकडलं तरी सुद्धा अठरा हजार दोनशे पंचवीस च्या जवळपास दिवस जगद्गुरु तुक म्हणजे काही उन्नीस बीस होईल, तर ह्या दिवसांमध्ये जगद्गुरु तुकोबारायांना रोज दोन हजार एकशे नव्याण्णव अभंग लिहावे लागतील, तेव्हा कुठे इतके अभंग पूर्ण होतील, तेही पन्नास वर्षाच्या कालावधीमध्ये. मग जगद्गुरु तुकोबाराय रोज एकवीसशे अभंग बावीसशे अभंग लिहायचे का सरासरी? आपलं स्वतःचं गणित, आपलं स्वतःचं विज्ञान काय आहे? चला मग त्या वसंत गडकर महाराजांना मी चॅलेंज करतो, चला बोलू आपण, चला गड्यांनो विज्ञानावर बोलू काही, चला विज्ञानावर आपण चर्चा करू त्या वसंत गडकर महाराजांसोबत, ईपीडब्ल्यू वर आपण चर्चा करू, आईन्स्टाईन पेन वेव्ह थेरीवर. You do not have the world until your brain enters into it or creates it. चला या विषयावर आपण चर्चा करू, क्वांटम फिजिक्सवर चर्चा करू. फार विज्ञानवादाचा किडा तुम्हाला चावलेला आहे. नारदाच्या गादीवरून लोकांना विज्ञान सांगायचं असतं का? आणि विज्ञानात जर सांगायचं तर दुसऱ्या गाद्या पकडा. परमार्थाच्या गादीवरून तुम्हाला ह्या हजामपट्ट्या करायला कोणी सांगितलं? हा मोठा प्रश्न आहे. एवढ्या मोठ्या व्यक्तीला माझ्यासारख्या व्यक्तीनं सांगणे, कान उघडणी करणे हे लाजीरवाणी बाब आहे. कोणाला काय विज्ञानाची मस्ती आहे त्याने माझ्यासोबत येऊन खाजवावं, मी त्याची मस्ती जिरवू शकतो. संप्रदायामध्ये आल्यानंतर तुम्ही ज्या आयामात असता त्या आयामाच्या मर्यादा जोपासून तुम्हाला लोकांना परमार्थ सांगायचा असतो. स्वतःचं शहाणपण सांगण्यासाठी, मी किती हुशार हे दाखवण्यासाठी नारदाची गादी नसते. लोक तुमच्यापेक्षा जास्त हुशार बसलेली आहेत, ते तिथे खाली बसून तुमचं ऐकतात, त्याचा अर्थ तुमच्या गादीचा आदर करतात, तुमच्या पदाचा आदर करतात. तुम्ही फार मोठे तीसमार खा खा आहात, तुम्ही फार मोठे तोफ आहात, फार तोपचन तुम्ही तिथे बसलेले आहात म्हणून नाही. कीर्तन करायचं असेल तर रामराव रामभाऊ महाराज राऊतांसारखं करा, कीर्तन करायचं असेल तर जगन्नाथ महाराज पाटलांसारखं करा, कीर्तन मग करायचं असेल तर जलालुद्दीन महाराज सय्यदांसारखं करा, कीर्तन करायचं असेल आमचे मित्र आहेत विजय महाराज गवळी, कीर्तन करायचं असेल तर निवृत्ती महाराज वक्तींसारखं करा, तुंतुने महाराज शास्त्रींसारखं करा, बंडातात्या कराळकरांसारखं करा, पठाडे महाराजांसारखं करा.
माऊली महाराज कदम यांच्यासारखं करा. कित्येक उदाहरणं आहेत, खूप मोठी यादी आहे. अतिशय उत्तम कीर्तनकार आहेत जे फक्त परमार्थ सांगतात, कुठल्या पद्धती स्टँडअप कॉमेडी किंवा असले फालतू विज्ञानवादाच्या टिमक्या ती तिथे मिरवत नाही. परत सांगतो की हा अभिव्यक्तीचा आणि विज्ञानवादाचा प्रश्न नाही. तुम्ही ज्या आयामात आहात त्या आयामाबद्दलच तुम्ही त्याच्या मर्यादा राखून बोललं पाहिजे. त्या मर्यादेच्या बाहेर तुम्हाला बोलायचं असेल तर ती गादी नाही. तुम्ही दुसरी गादी पकडा, तुम्ही भाषणं द्या, फेटा काढून टाका, लोकांना शहाणपणा शिकवत फिरा तुम्ही, पण त्या गादीवर त्या संता सज्जनांनी सांगितलेल्या मर्यादांच्या आतमध्येच तुमचं भाषण असलं पाहिजे, तुमची भाषा असली पाहिजे, त्या मर्यादेमध्येच तुम्हाला बोलावं लागेल. वैकुंठ गमनापासून तर इतर गोष्टींवर प्रश्न उभं करण्याचा अधिकार आपल्याला नाही आणि स्पष्टच तो नाहीये. आणि विज्ञानवाद हा शब्द वापरण्याचा अधिकार तर आपल्याला नाहीच नाही, कारण की विज्ञानवादाच्या कसोटीवर कुठलाही ग्रंथ उतरत नाही, ना वेद उतरतात. खूप लोक म्हणतात वेदांमध्ये विज्ञान आहे, काय पाटील काय बोलतात, तर तो खूप मोठा वादाचा विषय होऊन जातो. तुम्हाला विज्ञानाच्या कुबड्या लागत असतील, मला लागत नाहीत. मला माझ्या वेदांचं, माझ्या उपनिषदांचं श्रेष्ठत्व ठ दाखवण्यासाठी, ठरवण्यासाठी, गाथा ज्ञानेश्वरीचं दाखवण्यास महत्त्व महात्म्य सांगण्यासाठी मला कुठल्याही विदेशी लोकांचा शेंबूड चाटायची आवश्यकता नाही. विदेशांची विष्ठा तुम्ही खा आवडीने, मला कुठल्या विज्ञानाच्या संदर्भाची आणि प्रमाणांची आवश्यकता नाही. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा म्हणण्यासाठी नामन वदे ज्याची वाचा तो लेक तो बापाचा, हे तुकोबारायांनी सांगितले, तो आमच्यासाठी आदेश आहे, तो शब्द प्रमाण आहे, तो आम्हाला शिरोधार्य आहे. त्यासाठी आम्हाला नामामुळे असं होतं आणि मग ते व्हायब्रेशन्स क्रिएट होतात आणि तुमच्या मेंदूमध्ये असं सबकॉन्शियसमध्ये गाढवाची, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. माझ्यासाठी शब्द प्रमाण आहे. हा कठोरपणा माझ्या प्रत्येक वारकऱ्यामध्ये असला पाहिजे. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की हे कर्म कठोरता आपल्यामधली लोप पावत चाललेली आहे, म्हणून असे वांझोटे कीर्तनकार समाजाला प्राप्त होत असतात. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.